हो सर. आणि सर आपण आता स्टालिनग्राडच्या लढाईची सुरुवात झाली त्या काळाबद्दल बोलू. सतरा जुलै एकोणीसशे बेचाळीस ला या लढाईला सुरुवात झाली, तर याबद्दल आणि या काळातील महत्त्वाच्या घटनांबद्दल सांगू शकाल का?
हा, एक्झॅक्टली स्टालिनग्राडची लढाई जी आहे ती सतरा जुलै किंवा ठीक आहे सतरा जुलैला म्हणता येईल, नाही असं नाही, कारण पहिला पहिला विमान हल्ला सतरा जुलैला होऊन गेला. पण मुळात बावीस जून एकोणीसशे एक्केचाळीसला रशियावर जर्मनीने आक्रमण केलं. आता बावीस जून ही तारीख जी आहे ती मोठ फार मोठी मजेशीर आहे, कारण नेपोलियनने देखील साधारण दीडशे वर्षापूर्वी याच तारखेला आक्रमण त्या रशियावर केलं आणि त्याचे फार हाल झाले नंतर. त्यामुळे बावीस जून एकोणीसशे एक्केचाळीस साली जर्मनीने देखील याच तारखेला आक्रमण केलं आणि नंतर नेपोलियनपेक्षा गंभीर प्रसंग जे जर्मनीवरती आला. तर हा एक गमतीशीर योगायोग म्हणता येईल. तर रशियावरच्या आक्रमणासाठी पहिल्यांदा आपण रशियावरचं आक्रमण जनरल सांगतो मी थोडंसं. अडतीस लाख सैन्य, मग मगाशी पण म्हटलं अडतीस लाख सैन्य, तीन हजार तीनशे पन्नास रणगाडे, दोन हजार सातशे विमानं, सात हजार वेगवेगळ्या प्रकारच्या तोफा, सहा लाख मोटरगाड्या आणि सात लाख घोडे जर्मनीने एकत्र आणले होते. एवढ एवढं एवढं मोठं सैन्य मॅनेज करणं आणि त्याला त्याला तर त्याच्या प्रकारच्या काय म्हणता येईल त्या रसद आणि त्याचे मार्ग निश्चित करणं, लक्ष निश्चित करणं हे सगळं अवघड प्रकरण होतं. पण हे सगळं जर्मनीने मॅनेज केलं त्यावेळेला. हे आक्रमण झालं बावीस जून एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये. पुस्तकाच्या पहिल्या दोन प्रकरणामध्ये ह्याचा काय उल्लेख आहे. आणि हे आक्रमण जे आहे त्याला ऑपरेशन बार्बाडोसा असं ते म्हटलं जातं. बार्बाडोसा हा एक जर्मन सम्राट होता, तर त्या सम्राटाचं नाव या मोहिमेला त्यांनी देऊन टाकलं होतं. तर बावीस जून एकोणीसशे एक्केचाळीस नंतर जवळपास वर्षभरांनी स्टालिनग्राडच्या परिसरामध्ये रशियन सैन्य पोचलं. म्हणजे त्याचे त्यांनी तीन भाग केले होते. अडतीस लाख सैन्याचे तीन तीन भाग तीन भाग होते. पहिला भाग होता पहिला पहिला भाग होता आर्मी साऊथ, आर्मी नॉर्थ, ज्या ज्या आर्मी नॉर्थकडे काम होतं लेनिनग्राड कंट्रोल करण्याचं.
पहिल नंतर मधला भाग होता आर्मी सेंटर, याच्याकडे काम होतं मॉस्कोवरती चालून जाणे, आणि आर्मी साऊथकडे होतं ग्रोझनी आणि बाकूमधल्या तेलविहिरी घेणे. याच्यामध्ये स्टालिनग्राडचा उल्लेख कुठल्याही ठिकाणी नव्हता. स्टालिनग्राडचा उल्लेख खूप मग आला, तर त्यामुळे अडचणी झाल्या. त्यामुळे तेवीस जुलै एकोणीसशे बेचाळीसला म्हणजे तेवीस जुलै एकोणीसशे बेचाळीसला रशियावर आक्रमण केल्यावर रशियावर आक्रमण केल्यावर एक वर्षांनी जवळपास एक वर्षभराने जर्मन सैन्य स्टालिनग्राडच्या आसपास पोहोचलं. त्या दरम्यान एक वर्षामध्ये क्रेच, सेवस्तीपूल, रोस्तोव आणि खार्किव इथली सगळी युद्ध जर्मनीनी जिंकली आणि रशियन सैन्य केवळ त्यांच्याकडे त्यांना कुठल्या प्रकारे जर्मन सेनेला तोंड द्यायचं हे हे समजत देखील नव्हतं. त्यामुळे ते मागे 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 जात शेवटी खार्किववरनं पण ते मागे फिरले. त्याचप्रमाणे या सगळ्या भानगडीमध्ये मॉस्को आणि लेनिनग्राड या दोन ठिकाणी जर्मन सैन्य वेढा देऊन बसलं होतं. त्यामुळे मॉस्कोवरूनही रशियाला सैन्य हलवता येईना आणि लेनिनग्राडवरूनही सैन्य हलवता येईना त्यांना. तर असं म्हणता येईल की त्याच्यानंतर आपण कुठपर्यंत आलो होतो? एकोणीसशे बेचाळीस, एक जून एकोणीसशे बेचाळीस पर्यंत.
हो सर, सुरुवातीचा घटनाक्रम जो आहे जुलै एकोणीसशे बेचाळीसचा, त्याबद्दल आपण बोलत होतो.
हा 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 तर एक जून एकोणीसशे बेचाळीस पर्यंत स्टालिनग्राड स्टालिनग्राडवर कंट्रोल करण्याचा विचार देखील नव्हता. तर साऊथ साऊथ ग्रुप जो होता जर्मन सेनेचा, त्यांनी रोस्टोव रोस्टोव जिंकल्यावर रशियाला जर्मनीला वाटायला लागलं, म्हणजे हिटलरला वाटायला लागलं की स्टालिनग्राडवर जर आपण ताबा मिळवला तर तर रशियन राजवट संपूर्ण कोसळू शकते. तर त्यामुळे त्यांनी अचानक त्याचा त्याची जी आज्ञा आहे, आज्ञा क्रमांक पंचेचाळीस, जो नंतर बराच जी नंतर बरीच फेमस झाली, तर त्या आज्ञा क्रमांक पंचेचाळीस मध्ये त्यांनी म्हटलं की रशिया रशियाचा जो स्टालिनग्राड आहे तो आपण ताब्यात घेतला पाहिजे पूर्ण. आणि त्याच्या पहिल्यांदा विचार असा होता की फक्त स्टालिनग्राडच्या सीमेवर सैन्य न्यायचं, त्याच्या मागची हुलगेमधनं जाणारी जी वाहतूक आहे ती थांबवली पाहिजे आणि कुठल्याही परिस्थितीत शहरात सैन्य शिरलं शिरलं पाहिजे अशी काही त्याच्यामध्ये अट नव्हती. आणि शहरात सैन्य न शिरता देखील शहरामागच्या व्होल्गेतून जी वाहतूक आहे इंधनाची, सामानाची, ही थांबणं शक्य होतं.
पण त्यांनी अचानक म्हटलं की आदेश क्रमांक पंचेचाळीस आणि पंचेचाळीसमध्ये की स्टालिनग्राड तुम्ही ताब्यात घ्या म्हणून. ताब्यात घ्या म्हटल्यावर सेनापती चक्रावून गेले आणि त्यांनी पहिल्यांदाच शंका व्यक्त केली की हा आदेश खरा आहे खोटा आहे. आणि मग जेव्हा ते नक्की झालं तर त्यावेळेला त्याच्यामधल्या ज्या अडचणी आहेत त्या त्या त्यांनी मांडायला सुरुवात केली. आता खार्कोव, सेव्हास्टोपोल, नंतर वेरोनेज इथल्या शहरामधून रशियाने आपलं सैन्य मागे घेतलं होतं, पण स्टालिनग्राडमधून मागे घेणं शक्य नव्हतं. एकतर मागे वोल्गा होती आणि दुसरं स्टालिनग्राडचा जो सायकोलॉजिकल इफेक्ट आहे, स्टालिनग्राड नाव त्याचं, स्टालिन हा त्या त्यावेळी देखील अध्यक्ष होता, तर त्यामुळे स्टालिनग्राड जर पड पडलं असतं तर संपूर्ण रशियन राष्ट्राचं मनोबल पूर्णपणे खचलं असतं. तर हिटलरनं त्याच कारणासाठी म्हटलं की आपण स्टालिनग्राड जिंकायला पाहिजे पूर्णपणे. आणि रशियाने पण म्हटलं की स्टालिनग्राड आपण जर सोडलं तर रशिया पूर्णपणे धोक्यात येऊ शकतो. आणि जर्मनीला हे माहिती होतं की स्टालिनग्राडमधून सैन्य जर्मन आपलं रशियन सैन्य मागे फिरणार नाही म्हणून. ज्याप्रमाणे त्यांनी पहिली सगळी शहरं सोडली होती त्याप्रमाणे स्टालिनग्राड सोडलं जाणार नाही आणि रशिया पूर्णपणे शेवटपर्यंत कुठल्याही परिस्थितीत ते लढवणार हे जर्मनीला माहिती होतं. तरी देखील जर्मनीने तो प्रयत्न केला, कारण स्टालिनग्राड हे नाव. आणि दुसरी अट की ह्याचं प्लॅनिंग असं झालं की जर् रशिया जर्मन सेनेचा जो साऊथ भाग होता त्या साऊथचे त्यांनी दोन भाग केले हिटलरने. एक पाठवला त्यांनी स्टालिनग्राड जिंकण्यासाठी आणि एक पाठवला तेलविहिरी कंट्रोल करण्यासाठी, तेल तेलविहिरी ताब्यात घेण्यासाठी. त्याचे तेलविहिरी ताब्यात घेण्यासाठी जो भाग गेला त्याचं नाव होतं ग्रुप ए, आणि स्टालिनग्राडमधला स्टालिनग्राड शहर जिंकण्यासाठी जो भाग गेला तो होता ग्रुप बी. तर एका सैन्याचे एका सेना विभागाचे दोन भाग झाले आणि त्यामुळे ते दोन्ही भाग शक्तिमान असण्यापेक्षा दोन्ही भाग दुबळे झाले म्हणता येईल. आणि ते दोन्ही वेगवेगळ्या दिशांना काम काम दोन्ही वेगवेगळ्या दिशांना ते हे करायला लागले, काम करायला लागले. एक ऑइल फील्ड कंट्रोल करण्यासाठी, एक एक स्टालिनग्राड जिंकण्यासाठी. त्यातून परत त्यांनी आणखीन एक काय गोंधळ घातला की स्टालिनग्राड मधली जी सेना होती ग्रुप बी, त्याच्यामधला एक मोठा विभाग त्यांनी बाजूला काढला आणि तो परत ग्रुप ए ला जोडला. ओके, तर त्यामुळे स्टालिनग्राडमध्ये फक्त आर्मी, सहावी आर्मी जर्मनीची सहावी आर्मी ही उरली आणि तिच्या अंगावर म्हणजे जवळपास तीन लाखाचं सैन्य होतं आणि तिच्या अंगावर स्टालिनग्राड ताब्यात घेण्याचं काम अंगावरती आलं तिच्या, असं म्हणता येईल. आणि शहरातली शहरातलं जे युद्ध असतं ते किचकट असतं एकदम. प्रत्येक बिल्डिंग, प्रत्येक रस्ता, प्रत्येक गल्ली, प्रत्येक कारखाने, टेकड्या या सगळ्या कंट्रोल करायला लागतात. जर्मनीचं सैन्य जे होतं ते त्या प्रकारे प्लॅन नव्हतं केलं, आयोजन त्या प्रकारे नव्हतं, युद्धसामुग्री त्या प्रकारची नव्हती. पण तरी देखील हट्टाला पेटल्यामुळे ही गोष्ट घडली असं वाटतं. आणि स्टालिनग्राडची स्टालिनग्राडचा संघर्ष साधारण एकोणीसशे एक्केचाळीसच्या जुलैमध्ये चालू झाला.
आणि सर, या लढाईतील पुढच्या काळातील म्हणजे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर एकोणीसशे बेचाळीस या काळातील महत्वाच्या घटनांबद्दल सांगू शकाल? म्हणजे तुम्ही पुस्तकात असे म्हटले आहे की सोळा सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीस ला मॉस्कोतील अमेरिकन वकिलातीने स्टालिनग्राड पडल्यात जमा धरले होते.
हो, घडलं असं मुख्य म्हणजे या तीन चार महिन्यामध्ये स्टालिनग्राडच्या उपनगरात जेव्हा जर्मन फौजा पोचल्या तर त्यांचं एक एकमेव ध्येय असं होतं की स्टालिनग्राडचे कुठल्याही परिस्थितीत भाग भाग पाडले पाहिजेत आणि एक एक भाग आपल्याला कंट्रोल करता आला पाहिजे. त्यामुळे स्टालिनग्राडच्या मधून सरळ व्होल्गेपर्यंत पोचणे एक हा मधला भाग, उत्तरेकडचा भाग ऑलरेडी पोचलेला होता नंतर तीन चार महिन्यामध्ये पुढच्या, आणि दक्षिणेकडचा भाग या तीन म्हणजे तीन प्रॉंग म्हणता येतील ना, त्रिशूळ अशा प्रकारे व्होल्गेपर्यंत पोचायचं कुठल्याही परिस्थितीमध्ये. आणि एकदा शहराचे भाग पाडले की प्रत्येक भाग कंट्रोल करणे आणि प्रत्येक भाग पाडणे पाडणे म्हणण्यापेक्षा प्रत्येक भागाचा पाडाव करणं सोपं जाईल असं त्यांना वाटलं होतं. पण या तीन चार महिन्यामध्ये रशियाने अनेक अनेक सेनापती बदलले आणि होल्गेच्या पलीकडून त्यांनी सैनिक आणले. आणि होल्गेच्या पलीकडून सैनिक आणताना घडलं असं की थेंबा त्यांनी पूर्ण पूर्णपणे काय सैनिक सैन्याची मदत भरपूर करणं तर शक्य नव्हतं, पण त्यांनी हे बघितलं होतं की रशियाची बासष्टावी आर्मी आणि चौसष्टावी आर्मी ही हरणार नाही कुठल्याही परिस्थितीत. त्यामुळे थेंबा थेंबांनी त्यांनी मदत चालू करणं चालू ठेवली त्यांनी, आणि कुठल्याही परिस्थितीत त्यांनी जर्मनीला जिंकू दिलं नाही आणि रशियन सेनेला काय हरणं हरण्यापासून त्यांनी वाचवला असं म्हणता येईल. त्याच्यातले मोठे म्हणजे गन फॅक्टरी, नंतर तिथे रशियाच्या मध्य स्टालिनग्राडच्या मध्यभागी एक टेकडी होती. त्या टेकडी त्या टेकडीचा कंट्रोल कुठल्या सेनेकडे असणार ह्याच्यासाठी भीषण संघर्ष झाले. तर अशा या तीन चार गोष्टी सांगता येतील. आणि एक साधारण एकोणीसशे एक्केचाळीस जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरपर्यंत तरी ऑक्टोबरपर्यंत तरी जर्मन सैन्याचा पूर्णपणे उभार वर्चस्व होता असं म्हणायला लागेल याच्यामध्ये.
हो. आणि सर, या लढाईचा शेवट जो झाला तो दोन फेब्रुवारी एकोणीसशे त्रेचाळीस ला झाला. तर या काळातील महत्वाच्या घटनांबद्दल काही सांगू शकाल का?
होतंय असं की ह्याच्या मी नोट्स काढून ठेवलेले आहेत, कारण हे दरवेळेला इतकी कॉम्प्लिकेटेड, हा इतका कॉम्प्लिकेटेड संघर्ष आहे की की संख्या, तारखा, सेनापती ह्यांची नावं सांगणं, नावं लक्षात ठेवणं वाचकाला नाही लेखकालाही अवघड होऊन काय होऊन बसलं. तर त्यामुळे आत्ता देखील तू प्रश्न विचारल्यावर मी नोट्स काढलेले आहेत, तर तर त्या नोट्समधून सांगतो मी.
हो. हो. हो.
तर जवळपास तीन लाख सैनिक जर्मनीचे, म्हणजे सहाव्या सेनेचे काय काय ह्याच्यामध्ये होते, काय स्टालिनग्राडमध्ये होते. आणि त्यांना विरोध करणारी रशियाची बासष्टावी आणि चौसष्टावी आर्मी ही स्टालिनग्राडमध्ये होती. स्टालिनग्राड आघाडीचा जो सेनापती होता येरमेन्को, याचा रोल फार महत्वाचा आहे. आणि त्याच्या हाताखाली चोयकाव जो बासष्टाव्या सेनेचा सेनापती होता त्याची देखील भूमिका आणि हालचाली फार महत्वाच्या आहेत. आणि पुस्तकामध्ये त्याच्या येरमेन्को आणि चोयकाव ह्याच्याबद्दल बरंच सांगितलेलं आहे, ते जास्त आकर्षक आहे.
हो.
तर संपूर्ण पराभव म्हणजे जर्मन सेनेची शरणागती दोन फेब्रुवारी, तू सांगितल्याप्रमाणे दोन फेब्रुवारी एकोणीसशे त्रेचाळीसला झाली. ही घटना घडण्यासाठी, ही घटना प्रत्यक्षात येण्यासाठी ऑपरेशन युरेनस नावाची एक योजना रशियाने आखली. ते तर ती योजना अशी होती की जर्मन सैन्य स्टालिनग्राडपर्यंत पोहोचलेलं आहे, पण त्याच्या दोन्ही फळ्या ज्या आहेत, डावी आणि उजवी फळी, म्हणजे दक्षिणेकडची आणि उत्तरेकडची, इकडे सगळे रुमानियन आणि इटालियन सैनिक होते जे जे जर्मनीच्या बरोबर होते. आणि कलच नावाचं गाव होतं, ते कलच नावाचं गाव स्टालिनग्राडपासून एक सरळ रेष ओढली तर पंच्याहत्तर किलोमीटर वरती आहे. तर या दोन्ही फळ्यांवरून जर आक्रमण केलं आपण तर स्टालिनग्राड कोंडीत, स्टालिनग्राडमधल्या जर्मन सैन्य सैन्याला कोंडीत पकडणं शक्य आहे, असे अशी एक योजना स्टालिन पुढे येरमेन्को आणि झुकाव यांनी मांडली. तर स्टालिनने पहिल्यांदा त्याच्यावर शंका व्यक्त केल्या की आपल्यापाशी एवढे सैनिक आहेत का, अमुक आहे का, तमुक. तर शेवटी स्टालिनने मान्यता दिली त्याला. दरम्यान जर्मन सेनेलाही माहिती होतं की आपल्या आपली जी पिछाडी आहे ती सर्वात धोकादायक आहे आणि पिछाडीवरून येणारं कुठलंही आक्रमण आपली आक्रमण आलं आणि ताकदीने आलं तर त्याची कोंडी होऊ शकते म्हणून, आपली कोंडी होऊ शकते म्हणून. तर जर्मन फौजा जेव्हा सप्टेंबर महिन्यामध्ये सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीसला सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीसला स्टालिनग्राडच्या उपनगरात पोहोचल्या तेव्हापासून ऑपरेशन युरेनस हे रशियाने प्लॅन करायला सुरुवात केली आणि जवळपास या योजनेसाठी दहा लाख सैनिक त्यांनी गोळा केले. दहा लाख सैनिक, दोन एक हजार रणगाडे दोन्ही बाजूनी. आणि अशा स्थितीमध्ये अशा स्थितीमध्ये ते एक्झॅक्टली आक्रमण सोळा नोव्हेंबर एकोणीसशे बेचाळीसला त्यांनी काय स्टार्ट केलं. आणि आणि खुद्द स्टालिनग्राडमध्ये रशियाची बासष्टावी सेना होती. त्या बासष्टाव्या सेनेचं काम एवढंच होतं की जर्मन सेनेला गुंतवून ठेवायचं स्टालिनग्राडमध्ये आणि ते गुंतवून ठेवत असताना आपण हरायचं नाही, कुठल्याही परिस्थितीत शरणागती पत्करायची नाही आणि जर्मन सेनेला माघारी फिरू द्यायचं नाही. हे बासष्टाव्या सेनेचं काम होतं आणि ते त्यांनी शेवटपर्यंत चांगल्या प्रकारे केलं. आणि युरेनस हे एकोणीस नोव्हेंबरला सुरू झालं आणि एकवीस नोव्हेंबरला मी मगाशी म्हटल्याप्रमाणे कलच नावाचं जे गाव आहे जे स्टालिनग्राडच्या मागे पूर्वेला पंच्याहत्तर किलोमीटरवरती आहे, तिकडे रशियन सेनेचे दोन्ही भाग एकमेकांना मिळाले. ते ज्या क्षणी मिळाले त्या क्षणी लक्षात असं आलं की आता स्टालिनग्राडमधल्या जर्मन सेनेचा मागे फिरण्याचा रस्ता बंद झालेला. तर त्यामुळे परिस्थिती अशी झाली की रशियन सेनेच्या समोर, जर्मन सेनेच्या समोर, स्टालिनग्राडमधल्या जर्मन सेनेच्या समोर बासष्टावी आणि चौसष्टावी रशियन सेना आणि त्याच्या पिछाडीवरती ऑपरेशन युरेनस मधल्या त्या रशियन सेना. त्यामुळे पिछाडीचा मार्ग बंद झाल्यावर त्यांच्या लक्षात आलं की कुठल्याही परिस्थितीत आपण मागे फिरलं पाहिजे, किंवा जे साऊथ साऊथ वेस्ट म्हणतात, साऊथ वेस्टला एक मार्ग होता बाहेर पडण्याचा, इकडनं आपण बाहेर पडलं पाहिजे. पण ते देखील त्यांना, पण प्रत्येक कुठल्याही हालचालीसाठी ना हिटलर हा सर्वोच्च सेनापती असल्याने हिटलरची परवानगी ही प्रत्येक हालचालीसाठी आवश्यक होती. तर त्यामुळे जर्मन सेना जर्मन सेना ज्या क्षणी आतमध्ये अडकली त्या क्षणी हिटलरने सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये मागे फिरण्याला परवानगी नाही आणि आतल्या सैन्याला सोडवण्याचं काम माझं आहे आणि तोपर्यंत आतल्या सैन्याला जो सप्लाय आहे तो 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 लुफ्टवाफ जे आहे म्हणजे जर्मन विमानदल त्याच्या साह्यानं होईल म्हणून. आतमध्ये तीन छोटे छोटे विमानतळ होते, तर त्याच्या साह्यानं त्यांनी सप्लाय करण्याचा आत, आतमध्ये खूप हे केला, प्रयत्न केला. जवळपास रोज तीनशे टन अन्नधान्याची आतमध्ये गरज होती आणि सप्टेंबरला सुरू झालं, नोव्हेंबरला या फौजा मिळाल्या. नोव्हेंबर नोव्हेंबरमध्ये बर्फ पडायला सुरुवात झाली आणि ज्या क्षणी बर्फ पडायला सुरुवात झाली त्या क्षणी सगळे विमानतळ बर्फाने झाकले गेले. मोठी विमानं उतरवणं अशक्य होऊन बसलं, कारण मोठं विमान आणि बर्फ धावपट्टीवरती, तर त्याला अंतर जास्त लागायला लागलं आणि तेवढी धावपट्टी लांब देखील नव्हती. तर या आणि जी रशियन जी जी जर्मन विमानं आतमध्ये उतरू पाहत होती त्यांना एक एक करून रशियन तोफखान्यानं आणि अँटी एअरक्राफ्ट गन म्हणतात त्यांनी ती पाडायला सुरुवात केली आणि जवळपास तीनशे विमानं फक्त त्यांच्याकडे होती. त्या तीनशे शंभर विमानं, तीनशे पण नाही, शंभर विमानं होती. त्या शंभर विमानामधली तीस विमानं पहिल्याच दिवशी पाडली गेली. आणि हळूहळू हळूहळू आतले जे खाण्याची परिस्थिती जी आहे ती गंभीर होत गेली. व्हायचं असं की ती वेढ्याच्या बाहेरनं जर्मन विमानं आपलं सामान घेऊन आतमध्ये यायची आणि उतरता उतरता त्यांच्यावरती अँटी एअरक्राफ्ट गननी हे व्हायचा, गोळीबार व्हायचा, तो चुकवत ती धावपट्टीवर उतरणार, त्याच्यामधनं त्या आतलं सामान ट्रकमध्ये भरणार, ते ट्रकमध्ये भरलेलं सामान नंतर घोड्याच्या घसर गाडीवरून शहरामध्ये विविध ठिकाणी ज्या जर्मन जर्मन हे होते, सैनिक होते, त्यांच्यापर्यंत ती पोहोचणार. असं सगळं खूप अडचणीचे या या सगळ्या गोष्टी होत्या. आणि जवळपास उणे दहा डिग्रीमध्ये या सगळ्या हालचाली करणं हे फार अव फार अवघड होऊन बसलं नंतर.